उंबरा तुझी मुळे रे उंबरा तुझी मुळी, अरे गहिनाथवर वामन भाऊची वंजारी कुळी रे उंबरा वंजारी कुळी. उंबरा तुझी फांदी, उंबरा तुझी गंडी रे उंबरा तुझी गंडी. अरे गहिनाथवर वामन भाऊनीन मिरवली दिंडी रे उंबरा मिरवली दिंडी. उंबरा तुझी काडी रे उंबरा तुझी काडी. अरे गहिनाथवर वामन भाऊनीन बांधली माडी रे उंबरा बांधली माडी. उंबरा तुझ पान, उंबरा तुझ पान. अरे गहिनाथवर वामन भाऊनीन बांधलंय ठाण रे उंबरा बांधलं ठाण. उंबरा तुझा शेंडा, उंबरा तुझा शेंडा. गहिनाथवर वामन भुवनीन फडकला झेंडा रे उंबरा फडकला झेंडा.